शिवाय आम्ही शांत बसत नाही सरकार सरंजन करू पर्यटन म्हणाले ते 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 पागल झाले त्याला काही सुचत नाही ते इतकं पागल झालं ना की ते लय हातबल झालेलं आहे सरकार माझ्यापुढं झुकलं नाही तर सरकारची एक गोष्ट लक्षात आली आपण ओबीसींना बोगस आरक्षण खाऊ घातलं मराठ्यांचं खरं आरक्षण हे मराठ्याला दिलं पाहिजे मराठ्यांच्या लोकांचे मोर्चे आंदोलन हे खरोडच्या संख्येत झाले गरिबाची वेदना आपण जाणून घेतली पाहिजे हे सरकारच्या लक्षात आलं म्हणून सरकारने जे सत्य ते काम केलंय हैदराबादचं गॅजेट हे सरकार नोंद आहेत त्या मराठ्यांनी दिल्या पाहिजेत मराठ्यांच्या वेदना लेकर बाळांच्या होत हाल हे समजून घेतलं पाहिजे म्हणून सरकारनं दिलं ते झुकलं पिकलं काही म्हणतात ते क्वारे काँग्रेस संपायला आले त्यांना दोघा तिघाला भाजपने जायचं वाटतं त्याला त्या देशमुखला एक ते हे यांचं त्याचं काम झालं तेवढं पुरता मोर्चा झाला त्याचा भाजपमध्ये जाण्यापुरतं झालं काँग्रेसचा सुपडा साफ करायला आलाय तो चांगला होता काँग्रेसमध्ये तो चांगला नेता पण होता पण ते काय असतं जो चक्र सापडतो छगन भुजबळ त्याचा असा देवार होतो कारण तो छगन भुजबळ असा आहे त्याने परळीची टोळी अशी संपली तिला आभारती टोळीवी मोर्चात बोलितो कशात बोलितो ते एक दिवस माकडाऊन बोलून जाते झालं राजकीय कार्य रोज दोस्त त्यांचं कोणामुळे छगन भुजबळ मुळं आता नागपूरवाल्याचं तेच झालं त्याचे आणखीन तरी नदी लागू नका त्याला ओबीसीचं काही देणं घेणं नाहीये त्याला राजकीय स्वार्थासाठी त्यांची ओढाचाड लागलेली आमदार की गेली खड्ड्यात ओबीसी साठी आमच्यात घुसखोरी केली जाण्याचा प्रयत्न हाणून पडणार ते आमदार जाणारच आहे ना ते काय राहणार आहे काय ते जाणारच आहे गोर गरिबांच्या लेकरांचं वाईट चितील मराठ्यांच्या विषयी द्वेष दाखविला मराठ्यांचं वाटोळ करायला निघाले ते नियतीलाच ते मान्य नाही ते ऑटोमॅटिकच त्यांचं वाटोळ आरक्षणासाठी तुमच्यात भांडणे होण्याचे काम सुरू आहे तुम्हीच लावली कोण लावले तुम्हाला आरक्षण दिलं तर विरोध केला तुम्हाला आरक्षण बोगस दिलं आमचं दिलं तुमची कोणाची नोंद रे आणि अशा जाती त्याच्यात की त्या जाती कधीच मागासवर्गायोग सिद्ध होऊ शकत नाहीत अशा जाती आहेत काही तरीही तुम्ही घेतलं मोठमोठ्याला जाती घुसल्या पंच्याण्णवशे अनुल घुसल्या नाही का तेव्हा झोपले होते की हे छगन भुजबळ स्वतःला उभीसी ने आता म्हणतो पंच्याण्णवला त्यानुला आरक्षण दिलं गेलं भरत्या केल्या ते झोपले होते तुम्ही तहान वाटलं तुम्हाला कमी होईल म्हणून आमचं तर ते काय आता देव बियाला तर रोखू शकत नाही परंतु सरकारी नोंदी सरकार कस काय जे आर रद्द करते काय करतं बघतो ना तो हात तलावा जे यारला मग सांगतो तुम्हाला आता पश्चिम महाराष्ट्राचं लगेच येणार आहे आठवडाभराच्या सातारा संस्थान कोल्हापूरचं संस्थान तर गॅजीपीयर पुणे अहमद संस्थानचं सगळं आहे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात जाणार आहेत काय आमच्या नोंदी आहेत काय करणार तू सगळं काँग्रेसचा देवावर करून ठेवला तो आता छगन भुजबळचं ऐकून रद्द होत नसतो त्या रद्द झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा डाव टाकू असं टाकणारच ना मी आणखीन बघतोय चार पाच दिवसात मला सगळे लिंक लागल की जाळ कोणी दिशील आहे कोणी पसरील आहे हे कोणी शेळंत रचलंय ओबीसीचे नेते कोण कोणी एकत्र यायला लागलेत हे आम्ही बघायला काय करायला येत कसं करायला काय बोलायलाय कोण का बोलायलाय याच्यातला कोण कोण मराठीच्या मताच्या जीवन मोठा झालेला आहे मी बघतो आता त्यांचा बी काहीतरी आहे या दिवशी दिस आम ना आम्हाला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जाते कोणच्या कोणत्या गावातले जाते कोणत्या जातीचे जातीत आमच्या लक्षात येईल ना आम्हालाही कळणं गरजेचं आहे आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्या एका बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झालं पाहिजे ना पंचायत समितीचा कोण आहे सरपंच कोण आहे जिल्हा परिषदचा कोण आहे नगराध्यक्ष कोण आहे सभापती कोण आहे आमदार माजी आमदार कोण आहे मंत्री कोण आहे दिसलं पाहिजे ना कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी आज पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे ते कारण त्यांच्याच सगळी टोळी टाळी असते तिथं परळीची टोळी एक असते इकडून तिकडून लाभार्थी टोळी दुसरं कोण आहे दिसेल ना आम्हाला त्या परळीच्या टोळीनं बंजारा समाज सारखं सॅन होणं गरजेचं बंजारा समाज कसा अलगत बाजू झाला नको म्हणतो यांच्या ओबीसीत ओबीसीत म्हणते हे नुसते त्यांचं राजकारणात आमदार मंत्री होते आपल्या लेकर बाळाला कुणी देत नाही कसे वाघासारखे मोर्चे काढतेत बंजारा समाजाचे कसे पेटलेत पट्टे ते त्यांना आता कळलं यांच्यात राहून छगन भिजबळात राहून आपलं कधीच कल्याण होऊ शकत आपण आपलं लढायचं तसंच धनगराने आपण आपलं लढलं पाहिजे धनगराचा हे वापर करून घेते मोर्चा पुरत बाकी काहीच नाही त्यामुळं मायक्रो ओबीसी कोणी मोठा होत नाही काय नाही काय नाही यांनी आता स्थळ आपण आपलं लढायचं शिकलं पाहिजे त्याच्या मागे पळू नये आणि परळीवाल्या हो त्याच्या नदी लागू आहे ना राजकीय करिअर दोस्त होईल तुमचं ते पण ध्यानात ठेवा राहुल गांधी ओ, गा गा हो त्याच टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची तो कस काय थांबत नाही त्याला काय गरज होती मोर्चा काढायची काढायची गरजच होती त्याला विधून मागं आरक्षण कमी झालं तर कुठे झोपला होता हे पण गोरगरीब भविष्याने प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला आपण बत्तीस टक्क्यावर होतो सत्तावीस टक्के कस काय झालं कमी होऊन दिलं तुम्ही सत्तावीस टक्केच एकोणीस टक्के कमवू का दिलं काय बत्तीस टक्के तर सगळे सारखेच भाऊ मानता एकमेकाला ओबीसी भाऊ मानता ना वेगळे वेगळे कस काय होऊन तुम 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 दिले तुम्हाला झालं एकोणीस टक्के खाली आलं झोपले होते तुम्ही हे विचारलं पाहिजे वरघरी ओबीसी आणखीन विचारलं पाहिजे तुम्हाला मराठ्यांचं एवढं दुःख आहे तर आता शंभर एक जाती घातल्या वर्षात समजावून दिल्या तुम्ही त्या मग मराठ्याचा तर हक्कच आहे त्यांना काय मिळू नये मराठा आरक्षणाला राहुल गांधी विरोध करता शंभर टक्के साफ करून घेणार सा। सा ते राहुल गांधी त्याला कारण जाण हेवार साहेब छगन भुजबळच ऐकून त्याच्या हरी गेलाय आणि मग आता छगन भुजबळच ऐकायचं म्हणलं पांग्रेस देवारच होणार इथं शंभर टक्के होणार कोणत्याही एका जातीसाठी नाही महाराष्ट्रात ओबीसी हा सर्वात मोठा पक्ष आहे पक्ष काढित म्हणलं पक्ष काढी तू काय आता तेवढच राहिलं राहिलो होत ते काढायचं अरे पण तू काय केलं हे सांग ना साठी तो प्रवर्ग मोठा असू दे ओबीसी लहान असू तो काय केलं तो कोणच्या सुताराला कुंभाराला बराला वराला एखाद्या घिसाड्याला पारद्याला भिलाला लमान्याला धनगराला एखाद्या रचपुताला काय कड्याला वड्री समाजाला सोनाराला आणखी नाव्याला दाखवून असा महादेव कुळी नाही प्रवर्गाला दाखवून तो ओबीसी सा। साठी आता होत काय केलं तो एखादा एखाद्या दुसऱ्या जातीतल्या लोकांना आरक्षण मिळू दिलं मायक्रो ओबीसीला मिळू दिलं नाही ना आणि मग तू तू कोणता नेता तो लाभार्थी थोड्या माळ्याचा फक्त आहे सगळ्या माळ्याचा संबंध गावागावात माळी खूप चांगले हे टोळ्या आहेत फक्त लाभार्थी टोळ्या आणि हे आता ओबीसीच्या लक्षात आलं यांच्यापासून आपला काही फायदा नाही फडणवीस म्हणाले ओबीसी या भाषेसाठी येणं आहे ते खरं आहे म्हणतो ते म्हणते काय अडचण आम्हाला मात्र आरक्षण पाहिजे बाकीच छानपट्टी करायचीच नाही आणि ते बी ओबीसीतूनच पाहिजे जे आर ला धक्का बी लागू देणार नाही मग त्या दिवशी सरकारला दाखवी जे आर ला धक्का लागला आणि मग हे काय चालू आहे विरोध नाही हे तू आरती करतो काय गणपतीची आरती केल्यासारखी विरोध नाही हे काय काय त्याला त्याने पक्क मराठ्यांना दुश्मन समजलेलं आहे ते हमेशाच वैऱ्यासारखा मराठ्यांशी वागतो मराठ्यांच्या पोरांचं जितकं होईल आणि समाज जितका संपल हेच काम छगन भुजबळ आयुष्यभर करत आलाय आणि ते आयुष्यभर करत राहणार की ओबीसीला मराठ्याला गाव खेड्यात कधीच एक होऊ देणार नाही तो कधीच समजू सांगणार नाही उलट त्याचं हे वय आहे आता छगन भुजबळच की या वयात त्यांनी असं सांगितलं पाहिजे प्रेसच्या माध्यमातून बाबांनो मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या दस्तावेज सापडले तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे मराठ्यांचे लेकर आणि ओबीसीचे लेकर काही वेगळे नाहीयेत या भूमिकेत त्यांनी उतरायला पाहिजे पण त्याला माहिती मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हटल्यावर मराठा आरक्षणात जाणार आहे पण मग आपल्या राजकारणाचं काय मग ते ओबीसी मराठा वाद लावायचा आणि ते राजकीय फायदा उचलायचा एवढंच काम छगन भुजबळ करतो पण मी काय त्याला यशस्वी होऊ देत नाही याच्या मराठ्यांनी सकाळी अर्ज केला की सायंकाळी मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ओबीसी काय केलं मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ना ओबीसी सगळ्याला होणार मराठ्याला होणार मग ओबीसीला होणार पण तो तुला नाही होणार कारण आम्ही दोघं दोघी ओबीसी मराठी एक राहणार तुला वो वो फायदा नाही होणार कारण तो आता बोलत आमचा ओबीसीचा आणि मराठीचा फायदा कधीच होणार नाही आम्ही आमचे मराठी गरीब आणि गरीब ओबीसी आम्ही आमचं बघतो काय करायचं ओबीसीनी याच्या नादी लागू नये फक्त तुमचा मोर्चासाठी वापर करतो हे ने समजून घ्यावं सगळ्या जातीतल्या याच्या संघ उगत पळून आपली ताकद वायाला घालू नका आपण आपल्या जातीसाठी लढा जसं बंजारा समाज लढायला लागला यश पदरात पडतं याच्या नादी लागून कोणालाच काहीच मिळणार नाही सरांगी सातत्याने माझ्याबद्दल अपशब्द वापरतात ते वागत नीट नाही ते जनार सुटून गेले करतो दावणीला बांधले ते तस ते नीट वागत ते वाटा गेल्या शिवमी जात नाही तो बोललं का आपण झोडाच आम्ही कोणाला शिव्या शाप देणार नाही मारामारही करणार काय करायचं ठोले तो तो गावागावात भांडणच लावलेत ना पुरे तो केलेच काय मराठ्याच्या नोंदी असून तू विरोध करतो म्हणल्यावर त्याला भांडणच लावणं म्हणतात ना तू ओबीसीला काय समजून सांगत नाही त्यांच्या नदी त्यांना आरक्षण द्या तू भांडणं लावतो कारणीभूतच तू ये जातीवाद पसरायला कारणीभूत छगन बुज ब आली बाबा येवल्याचा कोर्टात काय निर्णय होईल कोर्टात काय निर्णय मिळेल तू आम्ही मान्य करू त्याच काही खरं नाही लय लबाडी दे तू मध्ये जाय आता बेसन खाऊनी जरा दहा पाच वर्ष तो जाय मध्ये आता मध्ये जायचं त्याला थोडे दिवस तुम्हीच बातम्या करता दुसरा प्रश्न आहे त्या मानेवर सूर्य आमच्यामुळे येत नाही तर ओबीसीच्या नेत्यामुळे येते त्यांना जर ओबीसीची एवढी माया होती तर यांनी बत्तीस टक्के ओबीसीना आरक्षण होतं त्याचे तुकडे का पाडले कमी का केलं बावन टक्के एकूण आरक्षण त्याच्यात बत्तीस टक्के ओबीसीचं ते सत्तावीस टक्क्यावर आणलं सत्तावीस टक्क्याचं आरक्षण त्यांनी ओबीसीचं एकोणीस टक्क्यावर आणलं तेव्हा झोपले होते की तो सुद्धा गोरगरीब ओबीसीचा प्रश्न आहे आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर तुम्ही म्हणतात कमी होईल कमी होईल बत्तीस टक्क्याचं एकोणीस टक्क्यावर आलं ओबीसी नेते तेव्हा झोपले होते का हे दिसत नव्हतं घ्यायला आज आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आहे आमच्या नोंदी आहात आम्ही हक्काने येतोय आम्हाला म्हणताय आमचं कमी व्हायलं आणि तुमचं इथून पाठी मग बत्तीस टक्केहून सत्तावीस वर आलं सत्तावीस म्हणून सत्ता एकोणीस वर आलं तेव्हा चाललं आता ह्या चालू वर्षात शंभर एक जाती सरकारनं आरक्षणात घातलं तेव्हा नाही कमी झालं की हे हे यांचं ना राजकारणासाठी येड समजित येत गोरगरीब ओबीसीला गोरगर ओबीसीला खरं फसवत असतील तर ओबीसीचे नेतेच दुसरं कोण फसवत नाही यांना कारण ओबीसीला एक गोष्ट माहीत झाली मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणल्यावर त्यांना आरक्षण द्यावं लागेल असं ओबीसीचं म्हणणं आहे गरीबांचं आपले नेते विनाकारण विरोध करते हे ओबीसींना वाटतंय तर मग आता हे आहेत नेते मानल्यावर यांना कसं काय कळत नाही गरीबांना जर हे कळत आहे तर नोंदी नसते तर ठीक आहे ना आमचा हैदराबादचा गॅजेट आहे सरकारी दस्तावेज आहे त्या मसुली नोंदी आहे तुम्ही ते देऊ नका म्हणता आणि तुम्हाला आरक्षण दिलं ते साधे का जी आर वर दिलेला आहे तुम्हाला दिलेला आरक्षण कसलीच नोंद नाही कोणाची आमच्या तरी नोंदी आहे तुम्हाला काय दिले सगळं बोगस आरक्षण देतात बोगस खाता त्या रद्द केल्याशिवाय आम्ही शांत पत्रकार नाही सरकार सरकार म्हणाले ते ते, ते पागल झाले त्याला काही सुचत नाही ते इतकं पागल झालं ना ते ते लय हातबल झालेलं सरकार माझ्या पुढे झुकलं नाही तर सरकारचं एक गोष्ट लक्षात आली आपण ओबीसींना बोगस आरक्षण खाऊ घातलंय मराठ्यांचं खरं आरक्षण हे मराठ्यांनी दिलं पाहिजे मराठ्यांच्या लोकांचे मोर्चे आंदोलन हे करडोच्या संख्येत झाले गरीबाची वेदना आपण जाणून घेतली पाहिजे हे सरकारच्या लक्षात आलं म्हणून सरकारने जे सत्य ते काम केलंय हैदराबादचं गॅजेट सरकार नोंद आहेत त्या मराठ्यांनी दिल्या पाहिजेत मराठ्यांच्या वेदना लेकर बाळांच्या होत हाल हे था था समजून घेतलं पाहिजे म्हणून सरकारनं दिलं झुकलं पिकलं काही म्हणतात ते क्वारे काँग्रेस संपायला आले तिथे त्यांना दोघात भाजपमध्ये जायचं वाटत त्याला त्या देशमुखला एक हे यांचं त्याचं काम झालं तेवढ्या पुरता मोठं झालं त्याचा भाजपमध्ये जाण्यापुरतं झालं काँग्रेसचा सुपडा साफ करायला आलाय ते चांगला होता काँग्रेसमध्ये तो चांगला नेता पण होता पण ते काय असतं जो चक्र व्यवस्था सापडतो छगन भुजबळ त्याचा असा देवार होतो कारण तो छगन भुजबळ असा आहे त्यांनी परळीची टोळी अशी संपली तिला भारतीय टोळी मोर्चात बोलितो कशात बोलितो ते एक दिवस माकडाऊन बोलून जाते झालं राजकीय रो दोस्त त्यांचं कोणामुळे छगन भजीबाई आता नागपूरवाल्याचं तेच झालं त्याच्या आणखीन तरी नादी लागू नका त्याला ओबीसीचं काय देणं घेणं नाहीये त्याला राजकीय स्वार्थासाठी त्यांची ओढाचाड लागलेली आमदारकी गेली खड्ड्यात ओबीसी साठी आमच्यात घुसखोरी केली जाण्याचा प्रयत्न हाणून पडणार ते आमदारकी जाणार ते राहणार आहे काय ते जाणारच आहे गोर गरिबांच्या लेकरांचं वाईट चितिल मराठ्यांच्या विषयी द्वेष दाखविला मराठ्यांचं वाटोळ करायला निघाले ते नेतेलाच ते मान्य नाही ते ऑटोमॅटिकच त्यांचं वाटोळ आरक्षणासाठी भांडणे लावण्याचे काम सुरू आहे तुम्हीच लावले दुसरं कोण लावले तुम्हाला आरक्षण दिलं तर विरोध केला तुम्हाला, तुम्हाला खोटं आरक्षण बोगस दिलं आमचं दिलंय ते तुमचे कोणाचे नव्हते रे आणि अशा जाती त्याच्यात की त्या जाती कधीच मागासवर्ग आयोगात सिद्ध होऊ शकत नाहीत अशा जाती आहेत काही तरीही तुम्ही घेतलं मोठमोठ्याला जाती घुसल्या पंच्याण्णवशे अन्न घुसल्या नाही का तेव्हा झोपले होते की हे छगन भुजबळ स्वतःला ओबीसी नाही आता म्हणतो पंच्याण्णवला त्या अन्नला आरक्षण दिलं गेलं भरत्या केल्या ते झोपले होते तेव्हा नाही वाटलं तुम्हाला कमी होईल म्हणून आमचं तर ते काय आता देव बियाला तर रोखू शकत नाही कारण ते आहेत सरकारी नोंदी सरकार कसं काय जे या रद्द करते काय करतं बघतो ना नुसतं हात तलावा जे हरला मग सांगतो तो मग आणि आता पश्चिम महाराष्ट्राचं लगेच जाणार आठवडाभराच्या सातारा संस्थान कोल्हापूरचं संस्थान तर गॅजेटियर पुणे अहम संस्थानचं सगळं येणार पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात जाणार काय आमच्या नोंद येत काय करणार तू सगळं काँग्रेसचा देवार करून ठोला तो आता छगन भुजबळचं ऐकून त्या रद्द होत नसतो त्या रद्द झाल्यानंतर आम्ही आमच्या पुढचा टाकणार मी आणखीन बघतोय चार पाच दिवसात मला सगळी लिंक लागल की जाळ कोणी आहे कुणी पसरेला आहे हे कोणी षडंत रचलंय ओबीसीचे नेते कोण कोण एकत्र यायला लागलेत एक हे आम्ही बघायला काय करायलात कसं करायलात काय बोलायलाय कोण का बोलायलाय याच्यातला कोण कोण मराठीच्या माताचा जीवन मोठा झालेला आहे मी बघतो आता त्यांचा बेडला बी काहीतरी आहे त्या दिवशी दिसन आम्हाला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जाते कोणच्या कोणत्या गावातले जाते कोणत्या जातीचे जातीत आमच्या लक्षात येईल ना आम्हालाही कळणं गरजेचं आहे आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्या लकरा बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झाला पाहिजे ना पंचायत समितीचा कोण आहे सरपंच कोण आहे जिल्हा परिषदचा कोण आहे नगराध्यक्ष कोण आहे सभापती कोण आहे आमदार माजी आमदार कोण आहे मंत्री कोण आहे दिसलं पाहिजे ना कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी आज दादा पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे ते कारण त्यांच्याच सगळी टोळी टाळी असती तिथं पर्डीची टोळी एक असते इकडून तिकडून लाभार्थी टोळी दुसरं कोण आहे दिसाल ना आम्हाला त्या परळीच्या टोळीनं बंजारा समाज सारखं शान सार होणं गरजेचं बंजारा समाज कसा अलगत बाजू झाला नको म्हणतो यांचे ओबीसीत ओबीसीत म्हणतात हे नुसते त्यांचं राजकारणात आमदार मंत्री होते आपल्या लेकर बाळाला कोणी देत नाही कसे वाघासारखे मोर्चे काढतात बंजारा समाजाचे कसे पेटलेत पट्टे ते त्यांना आता कळलं यांच्यात राहून छगन भिजबळात राहून आपलं कधीच कल्याण नाही ना होऊ शकत आपण आपलं लढायचं तसं धनगराने आपण आपलं लढलं पाहिजे धनगराचा हे वापर करून घेते मोर्चा पुरता बाकी काहीच नाही त्यामुळं मायक्रो विषयी कोणी मोठा होत नाही काय नाही काय नाही यांनी आता सरळ आपण आपलं लढायचं शिकलं पाहिजे त्याच्या मागे पळू नये आणि परळीवाले निभी शाण हो त्याच्या नादी लागू नये राजकीय करिअर दोस्त होईल तुमचं हे पण ध्यानात ठेवा राहुल गांधी हो त्याचे टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची कस काय थांबत नाही त्याला काय गरज होती मोर्चा काढायची काढायची गरजच होती त्याला इथून मागं आरक्षण कमी झालं कुठं झोपला होता हे पण गोरगरी बे प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला की आपण बत्तीस टक्क्यावर होतो सत्तावीस टक्के कस का झालं कमी होऊन दिलं तुम्ही सत्तावीस टक्के एकोणीस टक्के कमी कम होऊ दिलं काय बत्तीस टक्के राहू द्या सगळे सारखेच भाऊ मानता एकमेकाला ओबीसी भाऊ मानता ना वेगळे वेगळे कस काय होऊन दिली तुम्हाला झालं एकोणीस टक्के खाली आलं कुठे झोपले होते तुम्ही हे विचारलं पाहिजे गोरगरी ओबीसीने आणखीन विचारलं पाहिजे तुम्हाला मराठ्यांचं एवढं दुःख आहे तर आता शंभर एक जाती घातल्या त्या वर्षात समजावून दिल्या तुम्ही त्या मग मराठ्याचा तर हक्कच आहे त्यांना काय मिळू नये राहुल गांधी हा शंभर टक्के काँग्रेसचा सुपडा साफ करून घेणार ते राहुल गांधी त्याला नाविला जा आमचं कारण शेओ वडंटवार साहेब छगन भुजबळचं ऐकून त्याच्या गेलाय आणि मग आता छगन भुजबळचं ऐकायचं म्हणल्यावर काँग्रेसचं देवारच होणार इथं शंभर टक्के होणार मी कोणत्याही एका जातीसाठी करत नाही महाराष्ट्रात ओबीसी हा सर्वात मोठा पक्ष आहे पक्ष काढी तू काय मग वर्ग आहे पक्ष वर्ग म्हटला होय मला वाटलं ओबीसी सगळ्यात मोठा पक्ष आहे म्हणलं पक्ष काढी तू काय आता तेवढच ओळख राहिलो ते काढायचं अरे पण तू काय केलं हे सांग ना ओबीसी साठी तो प्रवर्ग मोठा असू दे ओबीसी नाही लहान असू तो काय केलं तो कोणच्या सुताराला कुंभाराला लावराला एखाद्या घिसाड्याला पारद्याला भिलाला लमान्याला धनगाराला एखाद्या रजपुताला कायकाड्याला काड्याला वड्री समाजाला सोनाराला आणखी नाव्याला सुधरील का एखादा दाखवून असा महादेव कुळी नाही मग कोणचा कोणत्या प्रवर्गाला मोठं केला एखादा दाखवून तो ओबीसी साठी आता बघ काय केलं तो एखादा एखाद्या दुसऱ्या जातीतल्या लोकांना आरक्षण मिळू दिलं मायक्रो ओबीसीला मिळू दिलं नाही ना आणि मग तू तू कोणता नेता तो लाभार्थी थोड्या माळ्याचा फक्त नेता आहे सगळ्या माळ्याचा संबंध गावागावात माळी खूप चांगले आहेत हे टोळ्या आहेत फक्त लाभार्थी टोळ्या आणि हे आता ओबीसीच्या लक्षात आलं यांच्यापासून आपला काही फायदा नाही फडणवीस म्हणाले ओबीसी या ते खरं आहे कुठून नाही म्हणतो ते म्हणते काय अडचण आम्हाला मात्र आरक्षण पाहिजे बाकीच छानपट्टी करायचीच नाही